पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार यावं म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, काँग्रेस राहुल गांधी साहेब, आम आदमी पार्टी, RPI, Gavai गट, संभाजी ब्रिगेड व करून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं दिन समाजाचं स्वराज्याचं संकल्पित राज्य यावं म्हणून परिवर्तनाचा यलगार घेऊन वयाच्या 84 वर्षी पवार साहेब योद्धा म्हणून लढतायत महाराष्ट्रात आणि त्या योद्ध्याला साथ द्यायची म्हणून या जिल्ह्याचे लाडके नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब मोठे दादा हे देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत. या जिल्ह्यात ज्यांनी पुन्हा एकदा पवार साहेबांची साथ घेऊन पुन्हा या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचा जिल्हा करायचं ठरवलं ते खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, सर्व महायुतीचे महाविकास आघाडीचे सर्व नेते या राज्यामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पवार साहेबांनी पंचसूत्री जाहीर केली. या पंचसूत्रीमध्ये ज्या माझ्या बहिणींना 1500 रुपये मिळत होते त्यांना आता पुढच्या काळामध्ये आपलं महाविकास आघाडी सरकार आल्यावर 3000 रुपये देण्याची भूमिका पवार साहेबांनी घेतली. एसटीचा मोफत 100% प्रवास माझ्या मायमाऊलींना देण्याचं ठरवलंय. त्याचबरोबर माझा शेतकरी, केंद्रातलं सरकार काही शेतकऱ्याच्या बाजूनं नाही, शेतकऱ्याचा सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे. त्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी पवार साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 3 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय आणि ज्या त्यांना 50,000 रुपये द्यायचे. घरातल्या सामान्य लोकांना 300 युनिट पर्यंतची लाईट मोफत द्यायची. आज आरक्षणाच्या मुद्द्यावरती विविध प्रकारे या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं का हो? 2014ला धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणल्याने दिलं का हो?
आज काही लोक इथल्या लोकप्रतिनिधींनी तर मनोजदादा जरांगे पाटील साहेबावरती ठेका घेतलाय का म्हणून टीका देखील केली आणि आज काही लोक त्यांच्या बाजूने बोलायला लागलेत. खरंच का बोलतायत? दुसऱ्या बाजूनं त्यांनी सांगितलं 50,000 रुपये देऊन एक एक रुपया ह्यांच्या कर्मचाऱ्यांनी माघारी पाठवला. मला या निमित्तानं आपल्याला यातून विचारायचंय की एक एक रुपया कुणी पाठवला हे महत्वाचं नाही, पण तुम्ही ज्या समाजाला विकत घ्यायच्या भावना, समाजाचे म्हणणं दुखवलं, त्याच्याबद्दल काय बोलणार? आणि मग त्या ठिकाणी मराठा आरक्षणाला आपल्या इथल्या भाषणात देखील त्यांचं वाक्य असं होतं की आम्ही अडचण आणणार नाही. याचा अर्थ काय हो? निमित्तानं पवार साहेबांनी सांगितलंय, या राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडी जातनिहाय जनगणना करेल आणि जनगणना करून प्रत्येकाचा वाटा, प्रत्येकाला अधिकार देईल आणि हा आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी त्या ठिकाणी मिटेल. प्रत्येकाला न्याय हक्क मिळवण्यासाठी पवार साहेबांनी ही भूमिका घेतली. चौथं, पवार साहेबांनी सांगितलंय, एखाद्या घरात कोण आजारी पडलं तर औषध उपचार दवाखान्यामुळं अडचणीत येऊ नये म्हणून 25 लाख रुपयेपर्यंत आता इथून पुढचा दवाखाना हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार मोफत करणार आहे, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. पाचवं, बहिणींना 3,000 रुपये देतोय म्हणून भावांना देखील बेरोजगारांना 4,000 रुपये महिन्याला स्टायफंड देण्याची भूमिका पवार साहेबांनी घेतली. या माध्यमातून ही पंचसूत्री आपल्या मतदारसंघात या विकासाच्या कामाला आज आपल्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला जी जी म्हणून संधी मिळेल, मी त्या संधीचं सोनं करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत असताना ही निवडणूक कशासाठी असती? गेल्या 5 वर्षात काय काम केलं आणि पुढच्या 5 वर्षात काय काम करणार ह्याचा अजेंडा, केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडण्याची निवडणूक आहे. काल आपण भाषणं ऐकली असतील. कालच्या भाषणात गेल्या 5 वर्षात नाही 15 वर्षात काय काम झालं आकडेवारी सहित हिशोब होता का? काल त्यांनी पुढं 5 वर्षात काय करणार ह्याच्यावरती एक शब्द बोलले का? आपल्या भागाचा मुख्य प्रश्न पाण्याच्या बाबतीमध्ये उजनी धरणाचं नियोजन व्हायला पाहिजे. 123 TMCचं धरण आहे, मे महिन्यात मात्र मायनसमध्ये जातं. त्याचं नियोजन होऊन सगळ्या आणि त्या ठिकाणी अतिरिक्त साठवावं लागेल. सीना नदीत देखील 4 ते 5 TMC पाणी साठेल आणि अतिरिक्त पाणी होऊन शेवटच्या शेतकऱ्याला जे आज त्रास होतोय शेवटच्या पाळीला, तो त्रास थांबवण्यासाठी वाहून जाणारं पाणी आता आपल्याला थांबवावं लागणार आहे. या अशा विषयावरती विवेचन होणं महत्वाचं आहे. केळी संशोधन केंद्र आपल्या भागात झालं पाहिजे, निर्यात करण्यासाठी ड्रायपोर्ट झालं पाहिजे. जुजबी स्वतःची किंमत कंपनी किंवा पुतण्याची कंपनी नाही, तर सरकारच्या वतीनं ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योजना झाली पाहिजे. मला अधिकीचं बोलत असताना मग माढा मतदारसंघात.